नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्या 10व्या हप्त्यासंदर्भात एप्रिलच्या महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. आदेश दिलेले आहेत. 10वा हप्ता एप्रिलचा तुमच्या खात्यात डीबीटी लिंक जे बँक अकाउंट आहे त्या बँक कडून जमा करण्यासंदर्भात महत्त्वाचे अपडेट आताचे आलेले, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 1500 रुपये तुम्हाला एप्रिल महिन्याचे मिळणार, जे तुमच्या खात्यामध्ये जे तुमचं डीबीटी लिंक खातं आहे बँकेचं त्या बँकेच्या खात्यात जमा होणार आहे. कधी जमा होणार आहे, कधीपासून तुमच्या खात्यात येणार आहे, कोणत्या महिलाला येणार आहे, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. आता बघूया या ठिकाणी एप्रिलचा 10वा हप्ता कोणत्या भगिनीला, कोणत्या ताईला जमा होणार आहे, त्याच्यासोबत तुमच्या कोणत्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे, कोणत्या महिलेला किती पैसे जमा, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला संपूर्ण PDF बघूया. आताची महत्वाची आता जस्ट अपडेट आलेली आहे, काय नेमकी अपडेट आहे ती सुद्धा सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. चला तर बघूया नवीन अपडेट आताची. एप्रिल महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे त्या हप्त्या संदर्भात याची कुठल्या दिवशी येणार तुमच्या खात्यात ते पैसे, ते जाहीर झालेलं आहे आणि त्याचे आदेश सुद्धा दिलेले आहे. महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी त्याचे आदेश दिलेले आहेत. या अगोदरचा व्हिडिओ बघा, तो जसा जसा व्हिडिओ त्यांनी जी काही माहिती दिलेली आहे ती सुद्धा तिथे मी तुम्हाला दिली आहे. आता बघूया या ठिकाणी तुमचा लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे, बघा कुठला महिना एप्रिल, याच महिन्याचे सर्वजण वाट बघतायत, हा कधी मिळणार आहे आणि काय आहे नवीन तुमची अपडेट या संदर्भात सुद्धा लाडकी बहीण योजना संपूर्ण माहिती देणार आहे. तत्पूर्वी आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, सर्वांनी जॉईन करायचा आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची लिंक दिलेली आहे, तो व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. त्यासोबत आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, तो टेलिग्रामचा ग्रुप सुद्धा सगळ्यांनी जॉईन करायचा. बघा टेलिग्राम आहे, त्याची सुद्धा लिंक दिलेली आहे, ते सुद्धा सर्वांनी जॉईन करा. महत्वाचे जे काही अपडेट असतात त्या सगळ्या अपडेट मी या इथे अपडेट देत असतो, ठीक आहे. आणि चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून द्या, या प्रकारच्या महत्वाचे अपडेट तुम्हाला मिळतील. एप्रिल हप्त्याबद्दल महत्वाचे अपडेट. आता एप्रिलचा जो हप्ता आहे, या एप्रिलच्या हप्त्यासंदर्भात महत्वाची काय अपडेट आहे तर बघा हप्त्याची तारीख जी आहे तर महिला बालविकास मंत्री माननीय आदिती तटकरे यांच्या मते किंवा त्यांनी जी माहिती दिली एप्रिल महिना 2025चा जो तुम्हाला हप्ता आहे हा 30 एप्रिल 2024च्या अगोदर म्हणजे 30 तारखेला अक्षय तृतीया आहे, याच्या शुभ मुहूर्तावर महिलांच्या खात्यात येणार आहे. परंतु त्याच्या अगोदर ही प्रोसेस सुरू होणार आहे. त्याच्या अगोदर सुद्धा अनेक महिला आहेत, या महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होतील. कधी 30 एप्रिल 2025 अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजे लक्षात असू द्या, 30 तारखेपर्यंत लाडक्या बहिणीला ज्या कुठल्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांचा 10वा हप्ता एप्रिल महिन्याचा बाकी आहे अशा महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. आता हप्त्याची रक्कम जर पाहिलं तर नियमित तुम्हाला हप्ता 1500 रुपये दिला जाणार आहे. परंतु काही महिलांना तांत्रिक अडचणीमुळे मार्चचा हप्ता मिळाला नव्हता किंवा नव्हता मिळाला किंवा काही टेक्निकल इश्यू असेल त्याच्यामुळे त्यांना मार्च महिन्याचे 1500 आणि एप्रिल महिन्याचे 1500 असे 3000 येण्याची तुम्हाला शक्यता आहे. पण ही संख्या कमी प्रमाणात आहे ज्यांना मार्चचा हप्ता मिळाला नाहीये. ठीक आहे, पण मार्चच्या अगोदर काही महिला आहेत त्यांना पैसे नसते मिळाले तर तो गांभीर्याचा विषय आहे. तुम्हाला मग सरकारने अपात्र केलंय का, तुम्ही अपात्र झालाय का, हा मोठा विषय आहे. जर तुम्हाला त्या ठिकाणी 8वा हप्ता सुद्धा नसेल मिळाला तर लक्षात ठेवायचंय 181 ला कॉल करायचा, 181 कॉल करून तिथंच तुम्हाला कंप्लेंट द्यायची. नसेल तिथं होत कॉल तर पुढे काय करायचं ते पण तुम्हाला माहिती देणार आहे. आणि कमेंट करायची तुम्हाला 9वा हप्ता मिळाला का, तरच 10वा हप्ता मिळणार आहे. ती काय महत्वाची अपडेट ती पण देणार आहे. आणि तत्पूर्वी कोणाला जर 8वा हप्ता नसेल आला एखाद्या ताईला तर त्याने 181 हा जो नंबर आहे या सगळ्या ताईने कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे, लाभार्थ्यांची संख्या सध्या 2 कोटी 40 लाख, बघा 2 कोटी 40 लाखहून अधिक महिला आहेत या योजनेचा लाभ घेत आहेत. आता 10वा हप्ता जो आहे हा साधारणतः एक 2 कोटी 53 लाखापर्यंत महिला असू शकतील ज्या महिलांना तुमचा 10वा हप्ता जमा होणार आहे. तथापि काही लाभार्थ्यांची पडताळणी सुरू असल्याने संख्या बदलू शकते. हा संख्या बदलणार आहे, परंतु संख्या थोडी वाढलेली आहे. एप्रिल महिन्यात, ऑक्टोबर महिन्यात ज्या महिलांनी फॉर्म भरले होते त्यांचे फॉर्म अप्रुव्हल राहिले होते, ती सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे बघा डीबीटी तुमचं स्टेटस तुम्हाला चेक करायचं आहे. तुमचा हप्ता मिळवण्यासाठी तुमचा आधार लिंक बँक जे खातं आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डीबीटीच्या सक्रिय असणं गरजेचं आहे, म्हणजे ऍक्टिव्ह असावं. आणि पडताळणी प्रक्रिया सरकारने लाभार्थ्यांची पडताळणी तीव्र केली आहे, त्यामुळे काही महिला अपात्र आहेत या योजनेतून बाद होतील, त्यांचं यादीमध्ये नाव वगळलं जाईल आणि 10वा हप्ताही त्या महिलांना येणार नाही. आता कोणकोणत्या महिलांना नाही त्याची सुद्धा अनेक वेळा माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, तरी सुद्धा देतो, काळजी करू नका. ठीक आहे, आता एप्रिल हप्त्याची वाट का खास आहे? तर एप्रिल महिन्याचा हप्ता अक्षय तृतीयेच्या सणाला, बघा अक्षय तृतीया सण आहे, त्या सणाला तुमच्या खात्यात जमा होणार. यंदा विशेष महत्व अक्षय तृतीया हा सण शुभ कार्यासाठी प्रसिद्ध आहे आणि या दिवशी महिलांना आर्थिक लाभ मिळत आहे, त्यासाठी खास भेट आहे. यंदा या हप्ता जो आहे हा वेळेवर जमा होण्याची अपेक्षा मोठ्या प्रमाणात आहे, कारण यापूर्वी फेब्रुवारी आणि मार्च हप्ते पाहिले असेल तुम्ही 8 मार्च 2025 ला जमा झाले. जो काय त्या ठिकाणी जागतिक महिला दिवस होता म्हणजे इंटरनॅशनल वुमन डे निमित्त ते जमा झाले होते. आणि आता तुमचा 10वा जो हप्ता आहे हा 10वा हप्ता अक्षय तृतीया दिनानिमित्त तुम्हाला जमा होणार आहे. त्यामुळे सरकारने लाभार्थ्यांचा विश्वास कमावला आहे. तथापि काही महिलांना 3000 मिळण्याची जी काही चर्चा आहे, पण रक्कम फक्त तांत्रिक अडचणीमुळे मार्चचा हप्ता न मिळाल्या अशा ज्या कुठल्या लाभार्थी महिला आहेत त्यांनाच नियमित हप्ता 1500 रुपयाप्रमाणेच राहील. मार्चचे 1500 आणि एप्रिलचे 1500 असे 3000 मिळतील. बाकीच्यांना सगळ्या ज्या महिला आहेत, ताई आहेत, त्यांना तुम्हाला जो 10वा हप्ता आहे तो 1500 येणार आहे. काहीच म्हणणं की 3000 अजिबात नाही. हा फक्त टेक्निकल इश्यूमुळे ज्यांना मार्चचा हप्ता जमा नव्हता झाला अशा महिलांना येणार. आता योजनेची पडताळणी आणि नवीन नियम काय? आता लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पारदर्शक राखण्यासाठी सरकारने लाभार्थ्यांची पडताळणी प्रक्रिया एक तीव्र केली आहे. त्यामुळे काही अपात्र ज्या काय लाभार्थी झालेल्या आहेत, ज्यांचं किंवा नाव यादीतून वगळलेलं आहे, किंवा वगळले जाऊ शकतं. विशेषतः नमो शेतकरीवाल्या महिला आहेत, त्यासोबत PM किसानवाल्या महिला आहेत, लाभ घेणाऱ्या ज्या महिला ज्यांना 1500 ऐवजी आता 500 रुपये मिळणार आहेत, या अपात्र केल्या जाणार नाहीत, यांना 500 रुपये सरकार देणार आहे. त्यामुळे जे काही सरकार दोन योजनेमधून महिला आहेत त्यांचं म्हणणं आहे की एक तर केंद्र सरकार, राज्य सरकार कुठल्याही लाडक्या बहिणीने एकच योजनेचा वापर करावा, म्हणजे इतर महिलांना 1500 मिळतात आणि तुम्हाला जास्त पैसे मिळतात असं होऊ नये. यामागचं कारण म्हणजे सरकार दोन योजनांमधून मिळणाऱ्या लाभांचा जो समावेशन आहे ते करत आहे. तसंच काही महिलांनी तक्रार केली आहे की जुलै 2024 मध्ये अर्ज केला पण अद्यापही हप्ता मिळाला नाही. अशा महिलेने आपलं आधार लिंक, बँक अकाउंट आणि अर्जाची स्थिती, सध्या तुमचं स्टेटस काय अर्जाचं ते चेक करायचं, कारण तुम्हाला अपात्र केलंय का ते सुद्धा चेक करा, ते महत्वाचं आहे, नाहीतर तुम्हाला त्या ठिकाणी जे पैसे ते मिळणार नाही. आता लाभार्थ्यासाठी महत्वाची सूचना आहे, हप्ता वेळेवर मिळण्यासाठी काही गोष्टीची गरज आहे. काय करायचंय? पहिली गोष्ट म्हणजे तुमचं बँक अकाउंट जे आहे हे बँक अकाउंट आधारशी लिंक आहे का, ते ऍक्टिव्ह झालंय का ते चेक करायचं. दुसरं, डीबीटी सुविधा सक्रिय असावी. तसंच तुम्ही अजूनही योजनेसाठी अर्ज केला नसेल तर अंगणवाडी सेविका, नारी शक्ती दूत ॲपद्वारे अर्ज करू शकता. आता लक्षात ठेवा, इथं काय माहितीये का, अंगणवाडी सेविका असेल, नारी शक्ती दूत ॲपचं आता हे ॲप पूर्णपणे बंदच पडलेलं आहे. ठीक आहे, अंगणवाडी सेविकेला अजून त्या ठिकाणी सरकारने कुठलीही परमिशन दिली नाही नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात. या महिन्याच्या 30 तारखेपर्यंत म्हणजे अक्षय तृतीयापर्यंत तुम्हाला नवीन फॉर्म भरायला संधी मिळेल. ठीक आहे, आणि ज्या महिलांनी 15 ऑक्टोबर म्हणजे ऑक्टोबर महिन्यात एंडिंग पर्यंत फॉर्म भरला होता परंतु फॉर्म अजून अपात्र म्हणजे अप्रूव्ह झाला नाहीये, तिथं दाखवतच नाहीये, अशा ज्या कुठल्या महिला असतील त्यांनी चेक करायचंय, कारण मागच्या 2 दिवसापासून त्यांचे फॉर्म आता अप्रूव्ह व्हायला सुरुवात झाली, त्याच्यामुळे संख्या वाढणार आहे आणि 10वा हप्ता येतो अनेक महिला मिळणार आहे. आता जी पडताळणी होणार आहे तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न तुमचं एक 2.5 लाख रुपयापर्यंतच्या कमी असावं, यापेक्षा जर जास्त तुमचं उत्पन्न असेल तर लक्षात असू द्या, लाडक्या बहिणीला तुमच्या खात्यामध्ये ते पैसे जमा होणार नाही. कोणत्या लाडक्या बहिणीला? ज्या लाडक्या बहिणीचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे. आता लाडकी बहीण योजनेमध्ये एप्रिल महिन्याचा हप्ता या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि कधी 30 तारखेपर्यंत म्हणजे 30 जी तारीख आहे अक्षय तृतीया या दिवशी 30 एप्रिल हा जो दिवस आहे या दिवसाच्या अगोदर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 10वा जो हप्ता एप्रिलचा तो जमा होणार. त्यामुळे सगळ्या महिलांनी काळजी करू नका. त्याच्यात पुन्हा आता एक नवीन अपडेट आली, आताचीच अपडेट आहे की महिला बालकल्याण मंत्र्यांनी डायरेक्ट आता आदेश दिलेले आहेत. एक आताच न्यूजला आहे, एकदा बघा, चेक करून घ्या सर्वजण. ठीक आहे, आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, थांबतो. तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे टेलिग्राम, सर्वांनी जॉईन करून घ्या.